उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सरकारचा आणखीन एक धक्का. मुंबई महापालिकेत आणखी एका पदाला मुकावं लागणार. नेमके नियमात काय बदल केलेत, सगळं जाणून घेऊ. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर आता या पदासाठीच्या मतदानाची प्रक्रिया येत्या 31 जानेवारीला राबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र अजूनही भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेकडून गटाची नोंदणी कोकण आयुक्तालयाकडे झालेली नसल्यानं महापौर निवडीचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याचं सुद्धा समजतंय. नवीन महापौरांची निवड आता फेब्रुवारी महिन्यातच होणार असल्याची माहिती सुद्धा मिळाली आहे. मुंबई महापालिकेसाठी ST प्रवर्गाची आशा असलेली उद्धव ठाकरेंची शिवसेना सर्वसाधारण प्रवर्ग आल्यानं या शर्यतीतून आऊट झाली असली तरी एकनाथ शिंदे मात्र शांत बसायला तयार नव्हते. भाजप महापौर पदासाठी कुठलीही तडजोड करणार नसून शिंदेंना उपमुख्यमंत्रीपदी समाधान मानावं लागणार असल्याची माहिती सुद्धा मिळाली आहे. मुंबई महापालिकेच्या सत्तेतून उद्धव ठाकरेंना पायउतार केल्यानंतर आता राज्यातील सत्ताधाऱ्यांनी विरोधकांची, एका अर्थानं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आणखीन एक नाकेबंदी केली आहे. नेमकं काय घडलंय तेच समजून घेऊ. नव्या महापौर निवडीच्या वेळी मावळते महापौर किंवा सर्वात ज्येष्ठ नगरसेवकाला पीठासीन अधिकारी म्हणून कामकाज पाहण्याचा नियम सरकारनं अधिसूचना काढून बदलून टाकलाय. नव्या अधिसूचनेनुसार महापौर निवडीच्या कामकाजाचे अधिकार प्रधान सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याला देण्यात आलेत. सध्याच्या आयुक्तांनाच हा दर्जा देण्यात आल्यानं ते पीठासीन अधिकारी म्हणून सुद्धा काम पाहणार आहेत. त्यामुळे पहिल्याच दिवशी सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये संघर्षाची पहिली ठिणगी पाहायला मिळणार आहे. नेमकं हे काम कोण पाहणार आहे ते सुद्धा पाहूयात. आतापर्यंत जेव्हा नवं सभागृह अस्तित्वात येत असे तेव्हा नवीन महापौराची निवड होत असे, तेव्हा कामकाज हे पीठासीन अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली होत असे. परंतु मागील पालिका सभागृहाचा कार्यकाळ संपून आता जवळपास 3 वर्ष होत आली आहेत. त्यामुळे मावळते महापौर ही संकल्पना आता मोडीत काढण्यात आली आहे. साहजिकच जुन्या नियमानुसार ज्येष्ठ नगरसेवक पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहू शकतो, परंतु आता जुन्या नियमानुसार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या ज्येष्ठ नगरसेविका श्रद्धा जाधव यांना पीठासीन अधिकारी म्हणून कामकाज पाहण्याचा अधिकार होता. हा अधिकार आता काढून टाकण्यात आलाय आणि तो प्रधान सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याला देण्यात आलाय. साहजिकच सध्याचे आयुक्त भूषण गगरानी हे पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहतील. यावर आता शिक्कामोर्तब करण्यात आलाय. हा नियम आता का बदलण्यात आलाय तेही पाहूयात. सत्ताधाऱ्यांचा महापौर आणि पीठासीन अधिकारी विरोधी पक्षाचा असा तिढा निर्माण झाला असता पीठासीन अधिकारी आपला असल्याने विरोधक एखाद्या मुद्द्यावर सत्ताधाऱ्यांची अडचण निर्माण करू शकतात आणि संधी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं सोडली नसती, त्यामुळं नियम बदलण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे महापौर निवडीच्या पहिल्याच दिवशी नव्या नियमावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात संघर्ष उडणार आहे, यात काही वादच नाहीये.
तुम्हाला या नवीन बदललेल्या नियमाबद्दल काय वाटतं? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सरकारकडून ज्या प्रकारे नाकेबंदी करण्यात आली आहे त्यावर तुमची काय मतं आहेत हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.